नमस्कार मंडळी, चला तर आता दिवाळीचा फराळ खाऊन तोंड एकदम गोड पडलेला आहे. झणझणीत तोंड करण्यासाठी आपण आज बनवतोय गावाकडच्या पद्धतीने अगदी रेशनच्या तांदळाचा झणझणीत मसाले भात. करायला म्हणताल तर हा भात अगदी सोपा आहे, अगदी चविष्ट बनतो आणि झटपट बनतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा हा मसाले भात नक्की बनवून बघा. अजिबात चिकट होत नाही आणि झटपट बनला जातो. अगदी मोकळा सळसळीत हा भात तयार होतो. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी 2 बटाटे घेतले, 2 टोमॅटो घेतले, वाटाण्याच्या शेंगा शेतातून तोडून आणले, त्यासुद्धा सोलून घ्यायच्या. चला तर सर्वात अगोदर तर अशा पद्धतीचा मसाले भात नक्की बनवून बघा, अगदी मस्त हा भात तयार होतो. चला तर बटाटे अशा साली सकटच मी कट करून घेणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा कट करून घेऊयात आणि वाटाण्याच्या शेंगासुद्धा सोलून घ्यायच्या आहेत. तर खूप मस्त हा मसाले भात तयार होतो, अगदी झटपट बनतो आणि अगदी टेस्टी बनतो. त्यामुळे अशा पद्धतीचा मसाले भात नक्की बनवून बघा. बटाटे चिरून झाले ते टोमॅटोसुद्धा चिरून घेऊयात. त्यानंतर वाटाण्याच्या शेंगासुद्धा सोलून घ्यायच्या आहेत. कांदासुद्धा चिरायचा आणि लसूणसुद्धा सोलून घ्यायचा आहे. तर कांदा आणि लसणाची चव खूप मस्त लागते मसाले भातामध्ये. चला तर टोमॅटो आणि बटाटा चिरून घेतला, त्यानंतर वाटाणेसुद्धा सोलून घ्यायचे. तर सगळ्या भाज्या इथे चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण वाटाण्याच्या शेंगा देखील सोलून घेऊयात. वाटाण्या शेंगासुद्धा मस्त शेतातूनच आणलेल्या आहेत. त्यानंतर इथे तांदूळ घेतलेला आहे, रेशनचा तांदूळ आहे हा, आणि याचा भातसुद्धा अगदी मस्त सुट्टा मोकळा सळसळीत होतो आणि तांदूळ बघू शकता किती मस्त आहे. चला तर तांदूळसुद्धा निवडून घेतला, याला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर हा मसाले भात तुम्ही नक्की बनवून बघा. या पद्धतीचा रेशनचा तांदूळ नसेल तर कोणताही तांदूळ वापरून तुम्ही ते मसाले भात बनवू शकता. आता तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे फोडणीची तयारी करूयात. अगोदर इथे प्लेट घेतली, यामध्ये मसाले काढून घेऊयात. तर इथे मी घरगुती मसाला आहे जो घरी बनवलेला तो घेतला 1.5 चमचा, कांदा लसूण घेतला अर्धा चमचा, त्यानंतर हळद घेतलेली आहे आणि इथे मी चिकन मसाला जो असतो तो वापरलेला आहे. तुम्हाला नसेल वापरायचं तर नाही वापरला तरी देखील चालणार आहे. चला तर एवढे मसाले घेतलेले आहे. त्यानंतर इथे कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे भरपूर सोलून. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवलं, आता गरम झालं आहे कुकर, यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी जिरे तडतडू द्यायचे. त्यानंतर लगेच लसूण टाकून घ्यायचा. लसूण थोडासा तांबूस झाला की यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे, कच्चे शेंगदाणेसुद्धा टाकून घेतलेले आहे, बघू शकता या पद्धतीने. चला तर मग शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले, छान परतून किंवा तळून घ्यायचे आहेत. बघू शकता शेंगदाणेसुद्धा मस्त तळले गेलेले आहेत. अशा पद्धतीने शेंगदाणे जर तळले तर खूपच मस्त चव येते मसाले भातामध्ये दाताखाली आल्यावर. त्यानंतर कांदासुद्धा टाकून घ्यायचे. कांदा मी उभा कट करून घेतला. कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची, छान परतून घ्यायचं. त्यानंतर ज्या भाज्या घेतलेल्या होत्या बटाटा, टोमॅटो आणि वाटाणा त्यासुद्धा स्वच्छ धुवून घ्यायच्या, ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं. तांदूळसुद्धा धुवून ठेवलेला आहे. त्यानंतर मसाले टाकून घ्यायचे आणि तांदूळसुद्धा टाकून घ्यायचा आहे. चला तर मग भाज्यासुद्धा धुवून घेतल्या, ते सुद्धा टाकून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचं. तर अशा पद्धतीचा मसाले भात नक्की बनवून बघा, अगदी मस्त तयार होतो.
चला तर भाज्या टाकून घेतल्या, छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर मसाले घेतलेले ते पावडर मसाले ते सुद्धा टाकून घ्यायचे. अगदी झटपट सोप्या पद्धतीचा मसाले भात नक्की बनवून बघा. आता सगळ्या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत, मसालेसुद्धा टाकून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुतला तो सुद्धा टाकून घ्यायचा आणि
चला तर मसाले टाकून घेतले, आता तांदूळसुद्धा टाकून घ्यायचा आणि नंतर पाणी तांदूळ बुडतील इतकं पाणी टाकून घ्यायचं, छान मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण बंद करून आपल्याला इथे 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्या लागतात तेवढ्या शिट्ट्या तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर खूप मस्त हा मसाले भात तयार होतो. तर रेशनच्या तांदळाचा मसाले भात नक्की बनवून बघा या पद्धतीने. रेशनच्या तांदूळ नसेल तर कोणताही ते वापरला तांदूळ तरी देखील चालणार आहे. चला तर तांदूळ टाकून घेतला, छान मिक्स करून घ्यायचा आहे, थोडा वेळ परतून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी टाकायचं. पाणी अंदाजे टाकलेलं आहे, तर तांदूळ बुडतील इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. चला तर आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. अगदी कमी साहित्यामध्ये मस्त चमचमीत हा मसाले भात इथे तयार होतो. तर मी तांदूळ बुडतील एवढंच पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरचं झाकण बंद करून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि अगदी मस्त हा मसाले भात तयार होतो. चला तर इथे कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चला तर इथे मसाले भात तयार झाला. आता कुकरचं झाकण उघडून बघूयात. बघू शकता काय मस्त असा मसाले भात झाला आहे. अगदी मोकळा सळसळीत झाला, अजिबात चिकट झालेला नाही. तर रेशनच्या तांदळाचा भातसुद्धा अगदी मस्त तयार होतो. चला तर गरमागरम मसाले भात इथे तयार झाला, प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता प्लेटमध्ये मसाले भात काढून घेऊयात. मस्त त्यावर गरमागरम भातावर लिंबू पिळून खायचं, खूपच मस्त हा मसाले भात लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, इतरांसोबतसुद्धा जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.